नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. Maharashtra तल्या विधानसभा निवडणुकीचे इस थप्पड की गूंज तुम्हें दूर दूर तक सुनाई देंगी असा तो हिंदी चित्रपटातला डायलॉग आहे. तसं या Maharashtra तल्या विधानसभेचे निकालाचे जे आकडे समोर आलेले आहेत, उस थप्पड की गूंज आता खूप वेगवेगळ्या ठिकाणी उमटताना दिसते आहे. इंडियन एक्सप्रेस ह्या आघाडीच्या वृत्तपत्राने काल पहिल्या पानावरती एक सर्वे प्रसिद्ध केला आहे आणि आतल्या पानावरती Maharashtra तले महान समाजवादी विचारवंत, ज्यांनी कायमस्वरूपी भाजप, मोदी, अमित शहा संघाच्या नावानं बोटं मोडणं हे आपलं इष्ट कर्तव्य समजलेलं आहे, असे सुहास पळशीकरांचा एक लेख छापलेला आहे. एकाच म्हणजे कालच्या इंडियन एक्सप्रेसमधली ही गोष्ट. <clears throat> माझं त्याच्याकडे लक्षही गेलं नव्हतं खरं तर, पण प्रदीप सिंग म्हणून जे आपके अखबारवाले हिंदी पत्रकार आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांनी त्याच्यावरती एक Video केला आणि एकदम माझ्या लक्षात आलं की आपण बघायला पाहिजे. मी तुम्हाला त्याचा फोटो पण दाखवतो पळशीकरांच्या लेखाचा. आणि दुसरा हा सर्वे टाइम्स म्हणजे इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेला हा जो सर्वे आहे, पहिल्या पानावरती त्यांनी छापलेला आहे. 57,000 लोकांशी बोलून हा जो सर्वे ते ज्यांनी तो प्रसिद्ध केलेला आहे, लेखकाचं नाव आहे मनोज JCG असं त्या लेखकाचं नाव आहे. म्हणजे हा जो वार्ताहर आहे इंडियन एक्सप्रेसचा, आणि हा जो हवाला दिलेला आहे Congress च्या वतीनं करण्यात आलेला सर्वे हा. 57,000 लोकांना त्यांनी भेटी दिल्या, त्याच्यातून निष्कर्ष असा निघाला 103 मतदारसंघात की जिथे महाविकास आघाडीचा जोर आहे असे 103 मतदारसंघ. म्हणजे महाविकास आघाडी जिथे लढते आहे फक्त असं नाही, ते तर सगळ्याच जागी लढत होतं. जे तुमच्या हक्काच्या जागा होत्या त्याही ठिकाणी तुम्ही एकूण सगळ्या जागापैकी जर त्यांनी विचार केला तर फक्त तुम्ही काहीतरी 44 जागी आघाडीवर, तुमचे स्ट्रॉंग होल्ड असलेल्या, म्हणजे आत्ता जे त्यांना सगळ्यांना मिळून मिळालेल्या जागा आहेत ना, तेच सांगते एका अर्थाने. तुमचे जे स्ट्रॉंग होल्ड होते त्याच्यातूनही तुम्ही फक्त 44 जागी आघाडीवरती आहात आणि 54 जागी हे 54 जागी जे तुम्ही म्हणजे महायुतीला तो ॲडव्हान्टेज आहे. आणि फक्त एक मुस्लिम हा हक्काचा मतदार सोडला तर प्रत्येक ठिकाणी SC, ST, OBC सगळी त्यांनी यादी दिलेली, SEBC, ST हे सगळ्याच्या जागी ठीक सगळे जाती सगळ्या ह्याच्यामध्ये महायुती आघाडीवरती. हा Congress चा सर्वे आहे.
आता जो पहिला प्रश्न उपस्थित होतो, म्हणून आम्ही म्हणतो की ही गूंज दूर दूर तक सुनाई दे रही है. तुम्ही आता EVMच्या नावानं बोंबा मारायला लागलात, मग तुमचं पराभव होणार आहे हे तुम्हीच लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला कल्पना होती याची, Congress ला त्यांच्या पराभवाची कल्पना होती. हा त्यांचा सर्वे सांगतो आहे, हा कुठल्या दुसऱ्या संस्थेनं केलेला सर्वे नाहीये. किंवा समजा आम्ही विरोधक आहेत म्हणून आम्ही काहीतरी सर्वे केला आणि ते आकडे तुमच्यासमोर ठेवले. आमची तर फार साधी भूमिका आहे, जे आहे, जे सत्य आहे, जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर ठेवायची. दुसरा जो मुद्दा आहे, ही थप्पड की गूंज दूर दूर तक सुनाई देगी. ह्या पराभवाचं इतके म्हणजे थप्पड मारली कुणाला आणि वळ कुणाच्या गालावरती असातला तो प्रकार झालेला आहे. हे सगळे डावे समाजवादी लिब्रांडू विचारवंत आजपर्यंत इतका बौद्धिक भ्रष्टाचार चालवत होते. ह्यांच्या काही सर्वे करणाऱ्या ह्यांच्या संस्था होत्या आणि त्यांच्या आधारानं कुठल्या जाती कुठे वळल्या, कुठल्या जातीचा कुणाला पाठिंबा, अशी भंकसगिरी गेले 20 वर्ष तर मला माहिती आहे, मी पाहतोय, त्याच्या आधीचं तर अजून सोडून द्या. गेले 20 एक वर्ष तिथं ते योगेंद्र यादव बसले होते वरती आणि इकडे हे सुहास पळशीकरांसारखे लोक, यांच्या संस्था होत्या, त्या संस्था ज्या सर्वे करायच्या आणि त्याच्यातून कुठल्या समाज, खरं तर आपल्या जनगणनेमध्ये फक्त SC STची संख्या वेगळी मोजली जाते, बाकीची संख्या वेगळी मोजली जात नाही. त्याच्यामुळे भारतात म्हणजे Maharashtra त किंवा देशात सुद्धा ज्या जाती आहेत हिंदूंच्या त्याची वेगळी जनगणना झालेली नाही, अजूनही अधिकृतरित्या झालेली नाही. 1931चेच आकडे आहेत, पण हे मात्र भंकसपणाने ह्या जाती इकडे, त्या जाती तिकडे, माळ्यांची मतं इकडे, वंजाऱ्यांची मतं इकडे, ओबीसींची मतं इकडे, असं वाटेल ते बोलत होते. आणि ह्यांचं हे सगळं भंकसपणा खपून जात होता. यांना झटका केव्हा बसला? 2014ला पहिल्यांदा जसं Delhi मध्ये झटका बसला, ह्यांचे सगळे विश्लेषण कोलमडले. 2019ला झटका बसला, यांना कळलंच नाही अजून काय झालेलं आहे ते. 2024ला सुद्धा मी तुम्हाला सांगतो, यांनी किती म्हणो, प्रत्यक्षामध्ये भाजपची मतं 70 लाखाने वाढलेली, जागा भले कमी झालेल्या असतील त्या. आत्ता त्यांच्या ह्या लेखामध्ये सुहास पळशीकर, त्यांचे मी तुम्हाला त्याचे फोटो दाखवतो जस्ट, तुम्ही जरूर ऑनलाईन पण उपलब्ध आहे, हा लेख वाचा. भाजप हा त्याचं काय म्हणता येईल त्याला की पार्टी साईड असा जो शब्द आहे इंग्रजीमधला, म्हणजे गुजरात सारखं मॉडेल आता Maharashtra कसं होऊन बसलेलं आहे. आणि शेवटचा जो किल्ला होता Congress चा, संपूर्ण भारतामध्ये मोठ्या आकाराचं हे जे राज्य होतं शेवटचं, जिथून आता Congress चा किल्ला ढासळला. म्हणजे ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे Congress आता पुन्हा येईल ही शक्यता नाही. ह्याच्यामधले जे 3-4 मुद्दे होते त्याच्यातले फक्त एकच मुद्दा मी तुमच्यासमोर ठेवतो, विस्तार भयास्तव सगळं सांगत नाही. इकॉनॉमिक, पॉलिटिकल आणि सोशल या तिन्ही आघाड्यावरती भाजपने कसं वर्चस्व मिळवलेलं आहे. इकॉनॉमिक आम्ही ते वारंवार सांगत होतो की जी विकास कामं झालेली आहेत फार मोठ्या प्रमाणात ह्या विकास कामाच्या बाजूनी लोकांनी मतं दिलेली आहेत आणि फक्त एकदा दिलेले असं नाही.
2014लाही दिलेलं होतं स्पष्टपणे, पण की भाजप सेना वेगवेगळे लढून सुद्धा त्यांना 122 आणि सेनेला 67 इतके 63 इतक्या जागा दिलेल्या होत्या. 2019ला ते एकत्र लढले होते, दोघांना मिळून 61 जागा होत्या. आणि आता ज्या पद्धतीने आताचे तर आकडे तुमच्या समोर आहेच, स्वतः एकट्या भाजपला 132 जागा मिळालेल्या आहेत आणि त्या महायुतीलाच 234 काहीतरी जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे इकॉनॉमिक, दुसरी गोष्ट म्हणजे सोशल, हे जे म्हणताय ते वेगवेगळ्या जाती धर्माच्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने भाजपने शिरकाव केलेला आहे. वारकरी संप्रदायाचा त्या संदर्भातला एक उल्लेख, सगळ्या संतांना महंतांना एकत्र करून जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा किंवा बटेंगे तो कटेंगे ही घोषणा जास्त परिणामकारक ठरली आणि जाती जातीची अस्मिता बाजूला ठेवून सगळ्यांची हिंदू म्हणून एक अस्मिता उभी करण्यामध्ये यश मिळालं. आणि तिसरा जो मुद्दा होता पॉलिटिकल, राजकीय पातळी होती जी चतुराई करायची असते, निवडणूक प्रचार यंत्रणा असो, उमेदवार उभे करण्याच्या संदर्भात असो. त्याच्यानंतर जी शेवटची फ्लोअर मॅनेजमेंट, शेवटची जी मॅनेजमेंट असते, बूथ मॅनेजमेंट, पन्ना प्रमुख म्हणा किंवा आपला मतदार प्रत्यक्ष तिथं काढणे, या सगळ्या पातळीवरती Congress पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. आणि आता हे आम्ही सांगतोय असं नाही, हे सगळं दुःख उफाळून आलेले सुहास पळशीकरांसारख्या लेबरांडो विद्वानांच्याच लेखणीत. हे लोक जो खोटारडेपणा करत होते, आम्ही वारंवार तो मुद्दा आताही परत मी तुम्हाला ह्या शेवटी उपस्थित करतो. गाढवाला कितीही दिवस घोडा म्हणलं तरी त्याचा घोडा होत नाही. राहुल गांधींचं नेतृत्व हे पूर्णपणे कुचकामी नेतृत्व आहे, लायक नसलेलं, नालायक असं ते नेतृत्व आहे. या गाढवाला कितीही दिवस घोडा म्हणल्यानं काहीच फरक पडणार नाही. आता तर हे कमी पडलं म्हणून की काय अखिलेश यादव यांनी Congress फिनिश्ड असा शब्द वापरलेला आहे. त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी त्यांना ॲरोगन्स कसा आहे आणि ओव्हर कॉन्फिडन्स कसा आहे असं म्हणलेलं आहे. ममता बॅनर्जींनी आता टीका केली की कशासाठी तुम्ही अदानीचे मुद्दे उपस्थित करता, ते काय सर्वसामान्य लोकांशी निगडीत नाही आहेत. संसदेमध्ये प्रियंका वाड्रा यांनी शपथ घेतल्याच्या नंतर जो गोंधळ घातला गेला त्याच्यावरती आक्षेप हा ममता बॅनर्जींनीच घेतलेला आहे. Maharashtra तल्या विधानसभेचं हे दुखणं कशासाठी यांना आहे, तर 14% मतं फिरली, दोघांमध्ये 16% मतांचा फरक आहे जवळपास, नुसत्या जागा कमी झाल्या नाही. त्याच्यामुळे ह्यांना हे जे दुखणं म्हणजे ही काय म्हणता येईल त्याला की ही सुनामी कशी आहे किंवा हे अतिशय खोलपर्यंत कसं गेलेलं आहे ते लक्षात आलेलं आहे. Congress पक्षाचं नेतृत्व, Congress पक्षाची संघटना आणि बाकीच्या बाबतीमध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केले गेलेले होते, पण आमच्यासारख्यांनी टीका केली तर आम्ही विरोधक म्हणून नाकारलं जायचं. आजही ट्रोलिंग केलं जातं किंवा सोशल मीडियावरती खाली शिव्या दिल्या जातात, त्यांना उपयोग काहीच होणार नाहीये.
प्रत्यक्षामध्ये जे कोणी Congress चे समर्थक असतील, निष्ठावंत असतील, त्या सगळ्यांनी आत्मपरीक्षण करावं आणि हे जे कुचकामी नेतृत्व आहे राहुल गांधी सारखं ते बाजूला करावं. दुसरं सक्षम नेतृत्व तुमच्यामध्ये असू शकतं, ते तुम्ही समोर आणावं, तरच त्याला भवितव्य आहे. हा सर्वे असो, तो स्वतःहून सांगतो आहे की आपल्या पराभवाची पूर्णपणे कल्पना Congress ला होती. आता EVM वरती काय म्हणतील खापर फोडून काही होणार नाही. आणि सुहास पळशीकरांचा लेख सांगतोय की ह्या सगळ्या लोकांनी जो बौद्धिक भ्रष्टाचार कित्येक वर्षापासून केलेला होता त्याचे पुरावे ते स्वतःच देत आहेत. भाजपनी आत्ताच नाही, गेल्या सलग 3 निवडणुका 100च्या पुढं त्यांची संख्या गेलेली आहे, 122, 103, 105 आणि आता 132. हे दुसऱ्या कोणाच शक्य नाही. Congress ला सगळ्यात शेवटी म्हणजे 1990ला 141 जागा मिळाल्या होत्या. तेव्हापासून 1990च्या विधानसभेपासून आजपर्यंत एकदाही Congress ला 3 आकडी आमदार निवडून आणता आलेले नाहीत. सुहास पळशीकरांसारख्यांना हे तेव्हा दिसत नव्हतं, कारण की तेव्हा ह्यांचे का तडजोड करून का होईना, आघाडी करून का होईना, Congress सत्तेवरती होती, केंद्रात होती, राज्यात होती, त्यामुळे ह्यांचा सगळा बौद्धिक भ्रष्टाचार लपून जात होता. आता न केंद्रात सत्ता आहे न राज्यात सत्ता आहे आणि पुढे मिळायची शक्यता दिसत नाही. त्यामुळे ह्यांचा भ्रष्टाचार हे स्वतःच उघडं करतायत किंवा त्यांच्या लेखणीतून तो उघड होतो आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.